विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस येथे B A, B Com, B S C करिता प्रवेश देणे सुरू. प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ, अनुभवी व उच्च विद्याविभूषित प्राध्यापक वृंद. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याकरिता मोफत स्पर्धा परीक्षेची तयारी. आधुनिक व सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस येथे निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरात रात्रभर विद्युत पुरवठा बंद, दोन दिवस पाणी वितरण बंद राहणार. काल दिनांक दहा जून रोजी दिग्रस शहराला वादळाचा जबर तडाखा बसल्याने अनेक झाडे विद्युत तारावर कोसळल्याने संपूर्ण रात्र दिग्रसकरांची अंधारात गेली. कालच्या वादळामध्ये ज्या भागाला झळ पोचली नाही त्या भागात आज दिनांक अकरा जून रोजी सकाळी विद्युत पुरवठा सुरू झाला. तर दिग्रस नगर परिषदेचे जलशुद्धीकरण येथे वादळाच्या तडाख्याने विजेच्या तारावर झाडे कोसळल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. त्याचा परिणाम जलकुंभ भरता येणार नसल्याने आज दिनांक अकरा जून व उद्या दिनांक बारा जूनला पाणी पुरवठा होणार नसल्याचे नगर परिषदेने कळविले आहे. सगळ्यात जास्त फटका शहरातील देवनगर भागाला बसला आहे. अनेक नागरिकांच्या घरावर झाडे कोसळल्याने घराच्या भिंतीला तडा गेला, तर काही घरे झाडाखाली दबून आहे. अनेक नागरिकांनी संपूर्ण रात्र जागून काढली असून प्रशासन, सामाजिक संघटना, राजकीय पक्षाकडून देवनगरचे झळ पोहोचलेले नागरिक मदतीची प्रतीक्षा करीत असून विद्युत पुरवठा बंद असल्याने पीठ गिरणी सुद्धा बंद पडल्याने नागरिक चिंतेत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.